आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापुरात कांद्याने आणले डोळ्यात पाणी. केंद्र सरकारने लोकसभेच्या तोंडावर कांदा निर्यातबंदी उठवून बळीराजाला मोठे गिफ्ट दिले. तब्बल 4 महिन्यानंतर कांद्यावरील निर्यातबंदी हटवण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला. मात्र कांद्यावरील निर्यातबंदी हटली तरी शेतकऱ्यांची क्रूरचेष्टा मात्र सुरूच आहे. सोलापुरात एका शेतकऱ्याला एका एकरातील कांदा विकून फक्त 557 रुपये हाती लागलेत. या प्रकारानंतर शेतकऱ्यांनी केंद्र सरकारवर संताप व्यक्त केला आहे. सोलापूर जिल्ह्याच्या अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर गावचे मारुती कांडेकर यांनी एका एकरात कांद्याचे पीक घेतले होते. एका एकरात त्यांनी 24 पाकिट कांदा लावला होता. कांदा लागवड मशागतीला त्यांनी जवळपास 58,000 रुपये आला होता. कांदा काढणीला आल्यानंतर त्यांनी काल सोलापूर मार्केट समितीत विक्रीला नेला होता. मात्र कांद्याला कवडीमोल भाव मिळाल्याने त्यांना या 24 पोत्याचे फक्त 2866 रुपये एवढी पट्टी आली. त्यातूनही हमाल, तोलाई, मोटार भाडे असा 2309 रुपये खर्च वजा केल्यानंतर हाती फक्त 557 रुपये उरले. त्यामुळे बळीराजाने जगायचं कसं, असा संतप्त सवाल शेतकऱ्यांकडून उपस्थित होत आहे. दरम्यान केंद्र सरकारने कांदा निर्यातबंदी उठवली असली तरी दर मिळत नसल्याने बळीराजाच्या पदरी निराशाच पडत आहे. कांद्याची निर्यातबंदी उठवली असली तरी निर्यातीसाठी प्रति टन $550 किमान निर्यात मूल्य आकारले आहे, तर 40% निर्यात शुल्क आहे. याचाच मोठा फटका शेतकऱ्याला बसताना दिसत आहे.
मी काल सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीला कांदा विक्रीला घेऊन गेलो होतो हमीद मुलाकड. तर माझ्या कांद्याला कवडी मोलाचा भाव मिळाला आहे. तर माझा आतापर्यंतचा एकूण खर्च आहे 58,000 रुपये. 58,698 रुपये माझा साहेब खर्च आतापर्यंत सगळा. तर त्याच्या निम्मीही किंमत मला मिळाली नाही. तर मला 54 24 पाकिटचे पट्टे आले 575 रुपये. तर शेतकऱ्यांनी जगायचं कसं?